परंतु कवठ्याला चारी बाजूने दळणवळणाची व्यवस्था झाली पाहिजे ती बाब लक्षात घेऊन आपण तीस कोटी रुपयाचा पुलाच भूमिपूजन आपण या ठिकाणी करतो मी सर्वप्रथम गडकरी साहेबांचं मनापासून अभिनंदन करणार आहे आभार मानणार आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या विनंतीला सन्मान करू गडकरी साहेबांनी तीस कोटी रुपयाचा डिली या ठिकाणी मला दिलेला आहे विकासाची काम हो करताना अनेक अनेक मुद्दे काम पण मला वाटते याच्यापूर्वी आपल्या इतका बांधणारा माझ्या काळात झालेला माझे जेव्हा कार्यक्रम झाला त्यावेळेस आपण प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी मला केली होती आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण मीच करू शकतो याचा गर्वही आणि अभिमान देखील मला आहे महा तेवीच सक्षमतेची मागणी होती प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी होती मी खासदार होण्याच्या पूर्वीच्या टर्न मध्ये जेव्हा आराखडा तयार केला त्यावेळेस केंद्र झालं पाहिजे के अशी मान्यता आपण दिली आणि आता येणाऱ्या काळामध्ये कार्यान्वित करायची अर्थमंत्र्यांना पाहिजे मी विचार केला की एवढ्या मोठ्या सगळ्या भगिनी आपल्या आल्या म्हणून तात्काळ त्यांना पैसे मंजूर करून टाकले त्याचं पत्र देखील मी आज तुम्हाला केला ्याला मागितलं काही सगळ्या सांगितले होते तेही मंजूर केले त्याचा निवडणुकीच्या कामाचा फारसा संबंध नसला तरी पुढाळीव्हा बोलतो की आपल्या पाठीभागा तिथला भाग जर असलेला आहे म्हणा तर शंभर कोटी रुपये लागणार आहे दमदार प्रश्न कड तशा पद्धतीचा प्रस्ताव तयार मान्यता होईल

राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदोड या ठिकाणी सांगितली तुम्ही आमच्या पक्षात आलेले नाव मी गेल्यावर घरी बसून एका कागदावर घेऊन काढले अत्याचं वाचले त्या सगळ्यांनी एक एक दोन दोन जिल्हा परिषद चा मेंबर निवडून आणला तरी जिल्हा परिषदचा अध्यक्ष राष्ट्रवादीचा होतो हे मी सांगायची गरज नाही चित्र निर्माण झाला आज शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष कुठला सगळ्या पक्षाला कोणीतरी जातीचं कोणीतरी धर्माचं लेबल लागले पण महायुतीत असतानाही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी ही छत्रपती शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा ठेवून त्यांच्या विचारावर चालणारा हा पक्ष आहे त्या फुलाच्या कामाची मान्यता मी जेव्हा आणली तेव्हा काही जिल्हा नुँ प्रश्न डोळे पुढे नव्हते पण काही लोकांना आपल्या इथे काय होते एखाद्या का पूर आला कोणी बिस्किट दिली की त्या बिस्किटाला लोक आपले घालतात आणि ज्याने मदत मिळवून दिली ते तातुवर बाजूला बिस्किट देणार तो पुढे अशी अवस्था काही भागामध्ये निर्माण झाली आता बिस्किट देणारे तरी हो पौर आल्यावर येतात का याचाही तुम्हाला अभ्यास करेल आपण भावने पाहिजे आपण काम काये, काम काय कोण पाहिजे करू शकते कोणाची पोस्ट कुठपर्यंत त्याला काही मर्यादा असतात गावचा सरपंच कुठपर्यंत काम करू शकतो पंचायत समितीचा सदस्य कुठपर्यंत काम करू शकतो जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून काम करू शकतो पण आमदार खासदार कुठपर्यंत करू शकतो याची मर्यादा आपण ओळखली पाहिजे पण होते काय भरत्याच्या वेळेस भरत काही होते आणि आपण सगळं गमावून बसतो एखादी चूक झाली तर धाव किती माग पडते याचं उदाहरण कोणते करावं चांगलं माहिती मी तुमच्या अगोदर बनणारा मंजूर केला मी सभेला आलो सभेमध्ये काय प्रताप केला आपण तुम्हाला माहित आहे आणि मी ते थांबून पण काय घेऊन चालला नाही हे जेव्हा मी सगळ्यांची चर्चा केली तेव्हा पुन्हा ठरवलं की चार दोन लोकांनी गोंधळ केल्यामुळं गाव त्यांच्या मागे नाही गावाचा विकास करायचा तर आपणच असला पाहिजे म्हणून तीस कोटी रुपयाच्या पुलाचं भूमिपूजन आज आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी करतो आमचे मुस्लिम बांधव असतील मुस्लिम भगिनी असतील दलित बांधव असतील दलित भगिनी असतील बहुजन समाजाचे आमचे बांधव भगिनी असतील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येनं प्रवेश करत आहेत ती बस खरी आहे की अजितदादा पवारसाहेबांचे भाऊराव पुण्यामध्ये जेवढे कार्यक्रम झाले त्याच्यानंतर महाराष्ट्रात सगळे जास्त कार्यक्रम झाले असतील तर ते नांदेड जिल्ह्यामध्ये चार वेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा घेऊन आणि एकापेक्षा एक प्रवेश पहिल्या वेळेस मुंबईत आमचा अविनाशराव घाटे साहेबांचा प्रवेश झाला साहेबांचा प्रवेश झाला नांदेडला आल्यावर ना, माजी आमदार मोहना आंबडे साहेबांचा झाला त्याच्याबरोबर अनेक मान्यवरांचा झाला त्यानंतर झर्शीच्या कार्यक्रमामध्ये खरगावकर साहेबांचा झाला बहुप्रकारची पोखरणा त्यांच्यासोबत अनेक सहकारी आले शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये शिवराज पाटील होटवळकरांचा झाला मुक्तेश्वरराव लोडगेंचा झाला अनेक मान्यवरांचा तिचा प्रवेश झाला त्यानंतर बाराईला मुशळमध्ये चव्हाण कुटुंबाच्या सोबत अनेक लोकांचा प्रवेश झाला नागपूरला माननीय सुभाषराव सावणे साहेबांचा झाला कुटुंबातले सगळे सहकारी आणि कुटुंबाला मांडणारे सगळे लोक हे राष्ट्रवादी एकंदरी काँग्रेस एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदोड ही आता जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रात मोठ्या गतीनं सुरू आहे पण आपलाही भाग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं तातील जिल्हा परिषदेच्या सदस्याला काही मर्यादा आल्या तर त्याच्या पाठीमागे प्रताप पाटील भाऊ आहे पंचायत समिती त्यांच्या मर्यादा मला माहिती आहे पण ही साखळी राहिली परिषदेचा सदस्य राष्ट्रवादीचा पंचायत समितीचा सदस्य राष्ट्रवादीचा गावातली ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या विचाराची आमदार राष्ट्रवादीचा तर तुम्हाला लोकांच्या दारामध्ये काम मागायला जायची सांगायची वेळ येणार नाही त्याच्यासाठी ही साखळी ते आपल्याला निर्माण करावे लागणार आहे आणि भविष्यात ते निर्माण करायचं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं अशा पद्धतीचे निश्चितपणानं विनंती मी आपल्याकडे करतो